मी प्रियंका तुमचं पुन्हा एकदा प्रियंकाज आयुर्वेदा या चॅनलमध्ये स्वागत करते. चॅनलवरती कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर देखील करा, सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा. तर ऊन खूप वाढलेलं आहे सध्या, तर डोळ्यांना उन्हामध्ये गेल्याने जळजळ जर होत असेल तर त्याच्यावरती घरगुती उपचार कुठले करायचे किंवा इतर वेळेस जरी डोळ्यांमध्ये जर आग पडत असेल किंवा जळजळ करत असेल तर त्याचे उपचार आपण आज बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मी जे काही उपचार सांगत आहे ते उपचार देखील करून बघा. चला तर मग आपला पहिला उपाय बघूयात आपण. तुरटी घ्यायची आहे, तुरटीचा छोटासा खडा घ्यायचा आहे, त्याला कुटायचं आहे, त्याची पावडर तयार करायची आहे आणि एक चमचा गाईचं दूध घ्यायचं आहे. गाईच्या दुधामध्ये तर गाईच्या दुधामध्ये हे मिक्स करायचं आहे. मिक्स करून त्याला एक सुती कपडा घ्यायचा आहे किंवा कॉटन कापूस देखील तुम्ही घेऊ शकता, त्याच्यामध्ये बुडवायचं आहे आणि तुम्हाला त्याचा तुमच्या डोळ्यांवरती ती पट्टी ठेवायची आहे. याच्याने देखील डोळे डोळ्यांमध्ये आग किंवा जळजळ करणे लवकरात लवकर कमी होण्यास मदत होते. तर दुसरा उपाय बघूयात आपण. हळद घ्यायची आहे, आंबे हळद चिमूटभर तुम्हाला अर्धा कप पाण्यामध्ये शिजवायचं आहे. शिजवून झाल्यानंतर दोन चमचा पाणी होईल इतपत शिजवायचं आहे. शिजवून झाल्याच्या नंतर याची देखील तुम्हाला तुम्हाला कॉटन घ्यायचं आहे. कॉटन बुडवून तुम्हाला दोन्ही डोळ्यांवरती ठेवायचं आहे. एक ते दीड तासामध्ये डोळ्यांची आग पडणे, डोळ्यांमध्ये जळजळ करणे ह्या सर्व काही समस्या दूर होतात. तिसरा उपाय खूपच सोपा आहे. कोरफड घ्यायची आहे तुम्हाला, कोरफडीची पानं घ्यायची आहेत आणि ही पानं मधून कट करून तुम्हाला ही पानं अखंड अशी डोळ् डोळ्यांवरती ठेवायची आहेत. तर एक तास किंवा दीड तास तुम्हाला जेवढं सोयीस्कर असेल तेवढा वेळ तुम्ही ही पानं ठेवू शकता डोळ्यांवरती. याच्याने देखील डोळ्यातली आग पडणे, डोळ्यात जळजळ करणे ह्या सर्व काही समस्या दूर होतात. चौथा उपाय बघूयात आपण. चंदन घ्यायचं आहे, ज्येष्ठमध घ्यायचं आहे, गेरू घ्यायचा आहे, जाईची फुलं घ्यायची आहेत आणि लोध्र घ्यायचं आहे. हे सर्व काही तुम्हाला मिक्स करायचं आहे आणि एका सुती कपड्यामध्ये याला मिक्स करून तुम्हाला दोन्ही डोळ्यांवरती याच्या पट्ट्या ठेवायच्या आहेत. याच्याने देखील डोळ्यातली जळजळ किंवा डोळ्यात आग पडणे या सर्व काही समस्या दूर होण्यास मदत होते. तर पाचवा उपाय बघूयात आपण. बाळ हिरडा घ्यायचा आहे आणि याचा तुम्हाला काढा बनवायचा आहे. याच्यामध्ये थोडीशी खडी साखर टाकायची आहे आणि हे तुम्ही दोन्ही डोळ्यांमध्ये एक एक ड्रॉप टाकू शकता. याच्याने देखील देखील डोळ्यांच्या सर्व काही समस्या दूर होतात. सोबतच डोळ्यांना कमी दिसणे किंवा इतर काही डोळ्यांच्या समस्या असतील तर त्या देखील समस्या कमी होण्यास मदत होते. तर अशा पद्धतीने उपाय आपण बघितलेले आहेत.
जेवढे उपाय आपण बघितलेले आहेत यापैकी एक ते दोनच उपाय तुम्हाला करायचे आहेत, सर्व काही उपाय करू नका आणि निसर्गावरती विश्वास ठेवा. तर निसर्गामध्ये भरपूर ताकद आहे जे की तुमचे जुने आजार तुम्ही घरच्या घरी राहून बरे करू शकता. बऱ्याचशा अशा वनस्पती असतात की ज्या काही आपल्या आजूबाजूलाच असतात पण आपल्याला त्याची फा-, त्याचे फायदे माहिती नसतात. तर मी बऱ्यापैकी वनस्पतींची माहिती याआधी मी बऱ्याच व्हिडिओंच्या मार्फत वनस्पतींची माहिती दिलेली आहे, तर ती देखील माहिती तुम्ही बघा आणि पुरेपूर पूर वनस्पतींचा फायदा घ्या. घरचा वैद्य हा घरच्या घरी राहून तुम्ही अनेक आजार तुमचे बरे करू शकता. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन माहितीसोबत. स्वस्थ रहा, आनंदित रहा.